OS news, प्रवाह सत्याचा.
आझाद चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी यांच्या वतीनं महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजयदादा विखे पाटील तसेच शिर्डी शहराचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी तालुक्यातील नवनिर्वाचित सरपंच कैलास कातोरे, संदीप वाबळे, अमोल झिंजुर्डे, गणेश वैद्य तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे अविनाश मकासरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. या प्रसंगी नवनिर्वाचित सरपंचांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला, तर गोपनीय खात्यात यशस्वी कामगिरी करून पदोन्नती झालेले अविनाश मकासरे यांचा सत्कार करण्यात आला. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उर्दू शाळेतील विविध स्पर्धेत भाग घेणाऱ्या विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी सलीमभाई शेख, पप्पूभाई इनामदार, आदम सय्यद, कुलकर्णी सर, वाल्हेकरांना शिक्षक कलीम शेख, सुभान सय्यद, जहीर सर आदींसह आझाद चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष शफीक शेख, उपाध्यक्ष आझिम हाजी, हाबिदभाई शेख, फिरोज इनामदार, इर्शाद इनामदार, अनीस खान, साहिल शेख, तोहेब सय्यद आदींसह सदस्य उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. उर्दू ज़िला परिषद के अंदर कुछ दिनों पहले सीरतुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के उन्वान पर तकरीरी मुकाबला का प्रोग्राम लिया गया और उसी के साथ साथ नात खानी का भी मुकाबला लिया गया था. उसके अंदर अव्वल नंबर से कामयाब होने वाले और दुवम और सुवम नंबर से कामयाब होने वाले तलबा को आज इसी स्कूल के अंदर इनाम दिया गया आज़ाद चैरिटेबल ट्रस्ट इनके जानिब से. ये हर वक्त जो है हर साल आज़ाद चैरिटेबल ट्रस्ट इस उन्वान पर प्रोग्राम लेते हैं. अल्लाह जो है उनके इस प्रोग्राम को कामयाबी अता फरमाए और हमारे उर्दू प्राइमरी स्कूल के बच्चों को हर लाइन से कामयाबी अता फरमाए. मैं अल्लाह रब्बुल इज़्ज़त से दुआ करता हूँ, उनके उस्तादों के लिए भी अल्लाह जो है उनके इल्म के अंदर भी खूब बरकत अता फरमाए, उनके उम्र के अंदर भी खूब बरकत अता फरमाए और जो इस स्कूल के अंदर मेहनतें कर रहे हैं, जान माल लगा रहे हैं, अल्लाह उनके जान माल को भी कबूल फरमाए. आज़ाद चैरिटेबल ट्रस्ट के जानिब से हमारे अतराफ के लिमगांव, कोराले और भी दीगर अतराफ के जो है रुई के ग्राम पंचायत के सरपंच यहाँ मौजूद थे, उनके हाथों से बच्चों का इनाम दिया गया. मैं उनका भी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और खैर मकदम कहता हूँ.
आज मौलाना आज़ाद चैरिटेबल ट्रस्ट और शिरडी ज़िला परिषद उर्दू स्कूल, इनके संयुक्त साथ से पिछले 2 महीने पहले जो प्रोग्राम लिया गया था सीरतुन नबी के उन्वान पर, आज उसका बख्शिश वितरण समारंभ आज आयोजन किया गया था. और इस प्रोग्राम के अंदर हमारे शिरडी के आसपास के निमगांव है, रुई है, कोराड़े है, यहाँ के सरपंच भी पहुँचे थे और उनके हाथों से और उनकी मौजूदगी में हमारे शिरडी शहर के पेश इमाम मौलाना मंसूर साहब की भी मौजूदगी में और उनके भी हाथों से बच्चों को प्रोग्राम में अव्वल नंबर और सुवम नंबर, फर्स्ट, सेकंड और थर्ड आने के लिए इनाम दिया गया था. तो आज बहुत बड़े खुशी के अंदाज में ये प्रोग्राम हमारे स्कूल में हुआ. मैं हमारे स्कूल के जानिब से इस प्रोग्राम का आयोजन करने वाले मौलाना आज़ाद चैरिटेबल ट्रस्ट का बहुत दिल से शुक्रिया अदा करता हूँ और उनके लिए दुआ करता हूँ कि अल्लाह ताला उनके इसी तरह के समाजी कामों के अंदर कबूल करे और उनको आगे बढ़ाए.
आज जश्न सिरातुल नबीच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही जिल्हा परिषदचे उर्दू शाळेत आलो होतो. त्या ठिकाणी आम्ही मोहम्मद पैगंबरांची जी जयंती ती साजरी केलेली आहे. तर आमचे जे मित्र आहे शफीक भाई, त्यांचा जे ग्रुप आहे आझाद चॅरिटेबल ट्रस्ट, त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम घडला होता. तर प्रोग्रामला मुलांना जे ट्रॉफ्या वगैरे वाटण्यात आले ते कार्यक्रमानिमित्त. तर मी खासदार सुजयदादा विखे पाटील, युवा सेना शिर्डी शहर च्याकडून त्यांच्या आणि त्यांच्या जे पदाधिकारी आहे, जे त्यांचे मित्रपरिवार आहे, त्यांना मी या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो. पुढे ते असेच कार्यक्रम घेत राहा ही त्यांना शुभेच्छा देतो मी.
आपण सर्वांनी त्या ठिकाणी मौलाना ट्रस्ट, अब्दुल कलाम चॅरिटेबल ट्रस्ट या सर्वांनी आम्हाला या ठिकाणी बोलावून आमचा जो सन्मान केला त्याबद्दल मी सर्वात प्रथम आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच सर्व जमलेले मान्यवर या सर्वांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमासाठी हे चिमुकले बऱ्याच वेळची वाट पाहतात. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आमच्या स्वागतासाठी थांबलात त्याबद्दल मनापासून मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं जर धरलं तर या शिक्षणाचा जो पाया लहानपणापासून आपण सर्वजण घडवत असतो. जसं संदीप भाऊंनी सांगितलं की जे या ठिकाणी पारितोषिक वाटले गेले, ह्या पारितोषिकामध्ये मुलींची संख्या जास्त आहे, मुलांची कमी आहे.
ठीक आहे, निश्चितच काही ठिकाणी मोबाईलचा जास्त उपयोग होत असेल, त्यामुळे या घडत असेल, पण खऱ्या अर्थानं जो शिक्षण जो गुरुजन वर्ग आपल्याला या ठिकाणी देत असतो, या शिक्षणाचा खऱ्या अर्थानं आपण चांगला उपयोग करून आपण मोठे झाल्यानंतर आपण एक चांगल्या अधिकारी, चांगल्या पोस्टवर विराजमान व्हावा, या सर्वांना मी परिवारचरणी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी अब्दुल कलाम सेवाभावी संस्थेतर्फे आपल्यासाठी रमजान महिन्यामध्ये स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या आणि त्या स्पर्धेत आपण बऱ्याच मुलांनी सहभाग नोंदविला होता. त्यात या ठिकाणी बरेच मुलं प्रावीण्य मिळवून पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक त्यांनी मिळवलेला आहे. त्या सर्व विजेत्या मुलांचं सर्वप्रथम अभिनंदन आणि ज्यांना या विषयात पूर्ण प्रावीण्य मिळवलं नाही त्यांच्यासाठी शुभेच्छा की पुढच्या वेळेस त्यांनी चांगली तयारी करा आणि त्यांनीही नंबर मिळवा. आणि आपण दिलेल्या आपल्या सर्व शिक्षकांच्या आपण सूचना ऐकत चला, जेणेकरून शिक्षक हे आपल्याला घडवत असतात, आपल्यासाठी चांगलं मार्गदर्शन करत असतात. उद्याचं तुम्ही भविष्य आहात. आज तुम्ही जे अभ्यास करताय उद्याचं भारताचं तुम्ही भविष्य आहे. त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, मोठे अधिकारी बना आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.